मंडळी रामराम. मंडळी स्वागत आहे तुमचं आपल्या संजय भोसले ह्या यूट्यूब आणि फेसबुक चॅनलमध्ये. तर मित्रांनो, बऱ्याच दिवसातून मी हा थोडा मोठा व्लॉग आहे, छोटे छोटे व्हिडिओ तर तुम्ही बघतायच, पण हा जरा व्हिडिओ मोठा होईल. व्हिडिओ करण्याचं कारण असं मित्रांनो की शेतामध्ये बघा आपण हे कांदे लावले होते, कांदे लावले होते नव्हते आपण तर पेरले होते मित्रांनो. तर पेरलेले कांदे आहेत, मधल्या पावसामुळे ही तर तुम्हाला माहिती आहे मधल्या पिरियडला बऱ्याच आपल्या शेतकऱ्यांचं नुकसान झाले. उडीद असेल, सोयाबीन असेल, तुरी असेल, सगळे सगळे पाण्यामध्ये गेले, कांदेसुद्धा पाण्यामध्ये गेलेत. जर आपले हे कांदे मागे दिसतात ना मित्रांनो तुम्हाला, तर हे थोडे आपल्या इकडे माळ रानाला येतं, तर थोडं आहेत बरे बरे आहेत असं म्हणून आम्ही जरा ह्याची मेहनत केली. जवळजवळ आम्ही 15 दिवस झालं मित्रांनो की ह्याच्यातलं आम्ही सगळं गवत काढले, गवत काढून ह्याच्यावर फवारणी देखील केली. पण महत्त्वाचा काय विषय आहे मित्रांनो की हे बघा, ही कांद्याची पात आहे ना आपली, ही सुकायल्यासारखं झालंय. परवाच आपण मित्रांनो ह्याला पाणी दिलंय, पाणी देखील दिले, पण हे पात का अशी पिवळी पडा लागले, का सुका लागले हे आपल्याला समजणार आहे मित्रांनो. तर ह्याच्यासाठी व्हिडिओ बनवतो मी की तुम्हाला जर कोणाला माहिती असेल की ह्याच्यावरती आता कुठली फवारणी करावी, आमचे शेतकरी बांधव बरेच असतात ना आपले व्हिडिओ बघणारे, त्यांना माहिती असते, कारण कोणाला माहिती असते की कांद्यावरची कुठली फवारणी करायची, कोणाला तुरीवरची माहिती असते. तर ज्याला ह्या कांद्यावर सध्या आपल्याला हा असा प्रकारचा रोग आहे, कुठला रोग आहे माहीत नाही, जर तुम्हाला जर ह्याचं माहिती असेल तर नक्कीच मला कमेंट करून सांगा मित्रांनो, आपण त्याची फवारणी देखील करण्यात येईल. आता परवाच आमच्या भावाने फवारलं होतं, परंतु आता हे फवारून बी मला वाटतं 5-6 दिवस झाले, त्यानंतर आम्ही पाणी दिले, पण थोडा अजून काय फरक जाणवत नाही. आता हिकडला बघा, पलीकडला दाखवत आहे का ते पलीकडला कांदा बघा तुम्हाला हिरवा दिसेल का? आता पलीकडला कांदा हिरवा दिसेल आणि हितला कांदा बघा, आता हितला कांदा तुम्हाला पिवळा दिसतोय. तर त्यात आणि ह्यात काय फरक आहे मला ते समजेना मित्रांनो. कुठला आजार झाला आहे, आता ह्या आजारावर औषध काय असेल आता तुम्हीच सांगा मला मित्रांनो. म्हणून तुम्हाला विचारण्यासाठी वरधर, म्हणून तुम्हाला विचारण्यासाठी मित्रांनो हा व्हिडिओ केलेला आहे. तर अशा प्रकारची पिवळी पात पडलेली आहे. जर ह्याच्यात आता जर ताकद आणायची म्हणलं, हा कांदा आत्ता खरं तर काय ना आज एवढाच आहे, गोटी एवढा पण नाही आहे. तर ही कांदा कधी यायचा मित्रांनो, जवळजवळ मंडळी ही कांदा लावून आपण 3 महिने झाले पेरून. आता एका महिन्याभरानं खरं तर हा कांदा यायला पाहिजे, पण आता पावसामुळे मधल्या तर दगा झाला जाय, सगळा दगा फटका बसला जाय तुम्हाला माहिती आहे. पण आता ह्याला काय उभारी मिळेल, ह्याला जीवदान देण्यासाठी कुठलं औषध वापरावं ते काय कळलं नाही, म्हणून तुम्हाला विचारतोय मित्रांनो. तर नक्कीच तुम्हाला जर आमचे शेतकरी बांधव आहेत त्यांना जर कुणाला जर ह्याच्यावर जर औषध जर माहिती असेल की कुठलं बाबा औषध फवारल्यानंतर ह्याच्यावर ह्याचं जी पुन्हा पात आहे ती हिरवी दिसेल, ह्याच्यात पुन्हा जीवदान येईल, हा कांदा वाटोळा होऊ नये अशा प्रकारचं खरंच मित्रांनो सांगा. आता इथं आपलं सोयाबीन होतं, सोयाबीन पण पाक पाण्यात गेलं होतं, जेवढं निघलंय तेवढं आपण काढलं बी मित्रांनो.
पण आता हे महत्त्वाचं म्हणजे कांदा आहे, कमीत कमी आता आपलं सोयाबीनचं पीक तर आपल्या हाती लागलंच नाही मंडळी, तर कमीत कमी ह्या कांद्याचं तर पीक आपल्या हाती लागावं अशी आपली अपेक्षा आहे. तर इथं दिसतंय बघा तुम्हाला, इथं आपलं सोयाबीनचं हे रान होतं. सोयाबीनचं रानात आपण इथं आता काढलंय. इथं बी सगळं चिखल चिखल होता, मधला व्हिडिओ तुम्ही बघितला पण आहे मित्रांनो. तर नक्कीच एवढ्यासाठीच व्हिडिओ केला आहे की नक्की तुम्ही आम्हाला सांगा की ह्याच्यावरती कुठलं कांद्यावरती औषध फवारावं. तर सांगणाऱ्याला खरंच खूप खूप धन्यवाद. नक्कीच कमेंट करून सांगा त्याचा तो ते तुम्ही सांगितलेलं ते औषध नक्कीच मी ह्याच्यावर फवारण्याचा वापरण्याचा प्रयोग करेन. तर मंडळी, व्हिडिओ बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद आणि तुमचं सर्वांचं पुन्हा एकदा आभार. जय हिंद, जय महाराष्ट्र मंडळी. ओके, बंद करा.